जय हिंद, जय जवान, जय किसान. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज आमच्या जाधववाडी गावचे भूषण श्री शिवराज बबनराव भोसले हे भारत मातेची सलग सोळा वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झालेले आहेत. श्री शिवराज बबनराव भोसले यांच्या सेवानिवृत्तीनंतर जाधववाडीमधील ग्रामस्थांनी त्यांचे आदर आतिथ्याने स्वागत केले व त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच भारतीय सैन्यामध्ये त्यांनी जो वेळ दिला किंवा भारतीय सैन्यासाठी त्यांनी जे काम केलं त्या कामानिमित्त कृतज्ञता व्यक्त करून सर्व ग्रामस्थांनी श्री शिवराज बबनराव भोसले यांचे आभारसुद्धा मानले. शिवराज बबनराव भोसले हे पहिल्यापासूनच त्यांना शेतीची सुद्धा आवड होती व ते सुट्टीवरती आल्यानंतर स्वतःची डाळिंबीची बागसुद्धा त्यांनी फुलवली. ते शेतामध्ये सुद्धा काम करत होते. असं ज्याला म्हणलं जातं की जय जवान जय किसान. त्यांना देशाचा सुद्धा आदर होता, ते देशसेवा करत होते. त्याचबरोबर भारत मातेला सुजलाम सुफलाम करण्यासाठी त्यांनी गावाकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात योगदान दिलं होतं. त्यांच्या आज सेवानिवृत्तीनंतर सोळा वर्ष भारत देशाची सेवा केल्यानंतर ते आज सेवानिवृत्त झालं. यावेळी जाधववाडीतील सर्व ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या व देशसेवेसाठी आपल्या गावचा एक सुपुत्र देशसेवा करून गावात आल्यानंतर त्याचे आभार सुद्धा मानले. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व तुमच्या मनात ज्या काही गोष्टी असतील त्या या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे. मित्रांनो, आज आमच्या जाधववाडी गावचे भूषण श्री फौजी शिवराज बबनराव भोसले हे अखंडपणे भारत मातेची सोळा वर्षे सेवा करून आज ते रिटायर्ड झालेले आहेत आणि परत आमच्या गावामध्ये आमच्या सर्वांमध्ये मिसळले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कसं असायचं, अर्ध वेळ शेती करायची आणि अर्ध वेळ सैन्यात लढायला जायचं. तसेच आमच्या गावचा अभिमान असणारे शिवराज भोसले, मी सर्वांना म्हणजे आदरानं सांगू इच्छितो की शिवराज गावाला आलं की ते शेतीमध्ये मिसळून जायचं. म्हणजे हे नक्की सैनिक आहेत का शेतकरी आहेत ते आतापर्यंत म्हणजे बऱ्यापैकी कुणाला उलगडा होत नव्हता. म्हणजे छत्रपतींच्या काळात जसं सैन्य अर्धा वेळ शेती करायचं, अर्धा वेळ लढायला जायचं, अशी देशसेवा करून सोळा वर्ष भारत मातेची सेवा करून आलेले शिवराज बबनराव भोसले यांना आमच्या जाधववाडी अ, ग्रामस्थातर्फे त्यांचा आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि शिवराज भोसले यांचा आदर्श घेऊन आपल्या जाधववाडीतल्या राहिलेल्या पोरांनी सुद्धा भारत मातेची सेवा करून त्याचबरोबर आपल्या अ, धरणी मातेची सुद्धा सेवा केली पाहिजे. भारत माता की जय! वंदे वंदे, जय जवान, जय किसान. धन्यवाद.